शिमला कुलू मनाली हिमाचल प्रदेशाच्या कुलू जिल्ह्यातील निसर्गसुंदर शहर. बर्फाच्छादित पर्वत शिखरे, उत्तुंग देवदार वृक्ष, जवळून वाहणारा व्यास नदीचा प्रवाह, थंड व आल्हाददायक हवामान यामुळे मनाली हे पर्यटकांचं आकर्षण ठरलं आहे. महाभारतकार व्यासांची तपोभूमी तसंच पांडवांच्या अज्ञातवासातील एक वास्तव्यस्थान म्हणून मनालीभोवती अनेक पौराणिक आख्यायिका गुंफलेल्या आढळतात. येथील हिडिंबा मंदिर, हिरमादेवीचे धुंगरी मंदिर, नजीकचे मनु मंदिर या सर्व वास्तूंसंबंधी पौराणिक आख्यायिका सांगितल्या जातात. मनालीपासून 3 किलोमीटरवर वसिष्ठ कुंड असून गंधकयुक्त गरम पाण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. शिमला. शिमला किंवा श्यामला भारताच्या हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी व शिमला जिल्ह्याचे प्रशासकीय केंद्र आहे. 1864 साली ब्रिटिशांनी श्यामला हिला उन्हाळी राजधानी म्हणून घोषित केली. हे एक प्रसिद्ध लोकप्रिय पर्यटन स्थळ असून पर्वतांची राणी म्हणून उल्लेखलं जातं. कालका सिमला रेल्वे ही भारतीय रेल्वेची एक विशेष सेवा आहे.